महाराष्ट्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात योजनांची बरसात केली आहे. यामधील राज्य सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी आणि प्रत्येक महिलेच्या जिव्हाळ्याची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेद्वारे 21 ते 60 वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी 1 जुलै ते 15 जुलै दरम्यान अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यानंतर या अर्जाची छाननी होऊन पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित महिलेला तिच्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, लाभार्थी महिलेचा रहिवासी दाखला, आधार कार्ड, बँक पासबुक, हमीपत्र आणि अर्ज हे दाखल करावे लागणार आहेत. यामध्ये उत्पन्न दाखला मिळतो, परंतु रहिवासी दाखल्यासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. दरम्यान अनेक महिलांकडे रहिवासी दाखला काढण्यासाठी त्यांच्या शाळा सोडल्याचा दाखला अथवा जन्म दाखला उपलब्ध नाही. तसेच लग्नाचा दाखला किंवा गॅझेट मागत आहेत, पण ही कागदपत्रे त्यांच्याकडे नाहीत. पात्र लाभार्थी हे 60 वयोगटापर्यंत असल्याने यामध्ये अनेक महिला अडाणी आहेत, कधी शाळेला गेलेल्या नाहीत. अशांकडे शाळा सोडल्याचा दाखला कुठून येणार? अनेकांकडे कागदपत्रे उपलब्ध नाहीत. अशा महिलांनी कागदपत्रे कुठून आणायची हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. जर महिलेकडे रेशन कार्ड, आधार कार्ड, त्या महिलेचे मतदान कार्डात नाव असेल तर त्या महिलेस रहिवास प्रमाणपत्राची गरज काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयात नीट लक्ष घालून रहिवासी दाखल्याची अट रद्द करावी अशी मागणी होत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.